ता निवारण करता म्हणून आम्ही जीतभाईक आज हा आपण त्याचेकडे आम्ही हा मागणा घालतो की आज आमची प्रॉब्लम काय झालेला आहे की आमचे चार लाख स्क्वेअर मिटर जवळजवळ जमीन कन्वर्ट केल्या आमची सव्वीस चोपड्यान घरांत दोनशे आणि कन्वर्ट खची केली आ नो डेवलपमेंट झोन जो डिग्री जो डिग्री हा स्लोप डिग्री मोर देन थर्टी डिग्रीज असा ऑर्चर्ड झोन असा भर डिजास्टर मॅनेजमेंट झोन असा हालीच थं बिबटे धरल्या आणि त्या बोर बोरवॅली जो इलिगल बोर व्हॅली भरपूर मारलेली आसा भीत आणि हेचे ते इफेक्ट येतले सगळे आमक पाण्याक प्रॉब्लम जातलो लायटीक प्रॉब्लम जातलो आणि वेस्ट मॅनेजमेंटा प्रॉब्लम जातो आणि अपार्ट फ्रॉम दीस सगळ्यात वडि प्रॉब्लेम म्हणजे आमची दोनशे लोक घराची लोकवस्ता लो एक हजार असा त्याची दहा कोट लोकवस्त्या थंसर वाटतली आणि शर्मा वर्माच्या वर्मच्या आमकां बसचे पडत फाल्या सकाळी आमकां दिसता मंत्री आमचं दुसरो कोण तरी शर्मा वर्मा थंयसर आसतलो म्हणून त्या आमचा फुडलो विचार करून आमच्या भुरग्यांचो विचार करून आम्ही आज ह्याचा सगळ्या चोपड्या आगरवाडीच्या सगळ्याच्या वतीन कडेन मागतो की हे जे प्रोजेक्ट नाका नका आमका हे प्रोजेक्ट तुम्ही फाटी घेवचे अशी आम्ही रिक्वेस्ट करतो तुमच्याकडे आणि तुम्ही आमच्या वतीने हो त्यांच्याकडे so, सरकारकडे मांडतो असं आम्ही तुमच्याकडे विनंती करतो सो हे माझं म्हणणं आणि सगळ्या ग्रामस्थांचं आमचं ह्याच म्हणणं हा पंचायतीन रेजोल्युशन घेतलं पंचायतीन रेजोल्युशन घेतलेलं हा आणि प्रत्येक डिपार्टमेंटात धाडलेला हा पण अजून त्यांना रिप्लाय येणार फॉरेस्टाचा रिपोर्ट आमका अजून मिळाला काय रिप्लाय रिपोर्ट करून खयच्या डिपार्टमेंटात रिप्लाय करू ना तो हेल्प करते। लोकान तुमका जे चोपड्या लोकांना चोपड्यान्वर्जन झाल्या तो इशू अंडर सेव्हन्टीन टू कन्वर्जन झाल्या तर जाऊची आहात मला असंब्लीन मांडला बरे भशेन आणि असेंब्लीन सगळे क्लिअर कट केले तेंच्यानी फाटल्या दिसांनी पंचायतीनूय आपलेलं आणि पंचायतींनी मागीर पंचायतीन रेजोल्युशन घेतले रेजोल्युशनूय त्यांच्यांनी घेऊन कन्सर्न डिपार्टमेंट ऑब्जेक्शन फायल केलं पण आजून पर्यंत ते म्हणटा रिवर्ट ना तेंकां कांय सांगूंक ना टोटल आख्खो गाव आगरवाडे चोपडे अख्खो गाव अडीच लाख स्क्वेअर आनी आ, कन्वर्जन जर झालं तर तीन लाख अंशी हजार स्क्वेर मिटरांचा झाला खंय तरी गाव जो तेच्या त्याच्याहून एक्स्ट्रा हे कन्वर्जन जालां आणि ते दोंगर भागान झाला आणि जो गाव असा तो इफेक्टिव्ह जात डेफिनेटली हा हत कन्सर्न हा हाऊजान मेन्शन केनिस्टरांनी अशुअर केले की हंग इंस्पेक्शन करून जर ते नॉन डेव्हलपमेंट स्लोप ओ पेडी फिल्डात जर झाला कन्वर्शनल डेफिनेटली त्या बेआउ काढून आमचं गाव आता सेफ करतले म्हणून पण त्यांचे म्हणणे जे ते खूप ते रावले वाट पैले तरी पण त्यांना अजून जस्टीस मेळणं मग आज त्यांच्या विवेक बाबान फोन केल्लो यो म्हणून हांगासर किंवा आम्ही सगळे गावातले सगळे जमले आणि त्यांच्यानी सांगणे कडेन केला आणि सगळ्यांक खबर हा बेताळची ताकद आणि पॉवर किती ती आणि ह म्हणजे आम्ही सुद्धा हजार फाटी चिततात कित्याक कसले शब्द बाहेर हांगासर ही आज तेका सांगणे केलां म्हाका दिसता तो न्याय दितलो आणि सगळ्यांक मेळटलो हांव हे सगळे आहा ते आमच्या ऑनरेबल टी पी मिनिस्टराक फॉवर्ड करतलो आणि प्लस आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरच्या डिस्कशनाक हाडटलो की त्यांना फॉरेस्ट रिपोर्ट अजून मेळ ना बाकीचे जे जा कन्वर्जन झाला तेचेर जस्टीस त्यांना मेळना सो त्यांना जस्टीस खातीर पूर्ण माझा सपोर्ट असतो आणि आम्ही म्हटलं त्या साम सोदता जे सेटलमेंट पण केला पण प्लॉट त्यांनी दोन लाख असे तरी कपडे खरी मला तो हा दवरपाचो दोरपूर हांव हा रिक्वेस्ट करता आणि हांव जास्त उलय मस्स आमचे आनंद्या लोकांचे कितें तरी चिंपचं आणि विश्वजित सोदता सो तरी मातसो हे करतो कन्वर्ट केला पण सेटलमेंट क्लॉ ते वर्षड हा तो वर्ष दोरपूर तर पुढे आमच्या लोकां खूप धोका आता बद्दल आणि हा जास्त तिथे उलय थँक्यू